ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता नीतीच्या खेळात एकाच भयानक घटनेत जे कुणाला जमले नाही ते चैतन्यने करून दाखवत आता ज्या प्रतिमाची डेड बॉडी जाळून ज्या प्रतिमाचे नामोनिशान संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रियाचे आता बिंग फुटून एकाच भयानक घटनेत प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य चैतन्य कसे रविराज समोर आणतो आणि ती डेड बॉडी प्रतिमाची नसून दुसरी कुणाची असल्याचे सत्याचा आता रविराज समोर कसा पर्दाफाश होतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा आता भयानक घटनेत चैतन्य हा प्रतिमा राहत असल्याच्या घरी जातो आणि समोरच आता प्रतिमाला घरी आणण्यासाठी आता चैतन्य काय युक्ती करतो आणि रविराज समोर येऊन आता चैतन्य हा प्रतिमा जिवंत असल्याचे सत्याचा कसा उलगडा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता महिपत, साक्षी आणि तन्वी यांच्यामध्ये फूट पडून आता प्रियाला महिपत आणि साक्षीने बाहेरचा डच्चू दिलेला असतो, पण प्रिया ही काही कमी हुशार नसते. प्रियाने महिपत आणि साक्षीच्या मोबाईलवर विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केला, तर प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतने मारले हे आता व्हिडिओमधून महिपत आणि साक्षीसमोर आणलेले असते. आणि मला जर माफीचा साक्षीदार केलं तर मी हे सत्य कोर्टामध्ये सांगेल अशी धमकी आता प्रियाने महिपत आणि साक्षीला दिलेली असते. आणि त्याचबरोबर आता इकडे प्रियाने दुसरा डाव खेळलेला असतो आणि अर्जुनच्या मोबाईलवर आता माफीचा video अर्जुनला पाठवलेला असतो आणि प्रियाने आज अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आणण्यासाठी फाईलचं जे काही नाटक केलं त्याबद्दल आता प्रियाला तिला खूप गिल्ट वाटत असल्याचे बोलून प्रियाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असे आता दाखवून दिलेले असते. तेव्हा आता प्रियाला खरंच तिने केलेल्या कर्माचा खूप पश्चाताप झाला आणि म्हणूनच प्रियाने आता जीव देण्याचा प्रयत्न केला असे आता रविराज समोर आणून प्रियाला पुन्हा एकदा रविराजने माफ केलेले असते. आणि आता इकडे नागराज जेव्हा आता प्रियाला महिपत आणि साक्षीच्या घरी घेऊन येतो तेव्हा महिपत समोर IT टेबलवर पाय ठेवून प्रिया ही बसलेली असते आणि आता प्रिया महिपत आणि साक्षीला नोकराप्रमाणे वागवत असते. तेव्हा प्रिया समोर आता महिपत, साक्षी, नागराज सगळेजण.
खाली माना घालून उभे असतात. तेव्हा प्रिया म्हणते की कालपर्यंत मला बाहेर काढणारे आज माझ्यासमोर माना खाली घालून उभे आहेत, असं काय झालं? आणि तेव्हा लगेचच प्रिया म्हणते की अण्णा, रिलॅक्स, चिल्ड व्हा आणि पहिल्यासारखे वागा. मी काय लगेच कोर्टात जाऊन तुम्ही केलेल्या कर्माचा पाडा वाचून दाखवणार नाही. तेव्हा पुन्हा एकदा साक्षी आणि महिपतला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो की अगं प्रिया, आम्ही थोडेच तुला आमच्यामधून काढून टाकत होतो काय? अगं तुझ्याकडून चूक झाली होती ना, म्हणून आम्ही तुझी मजा करत होतो आणि तू तर लगेच हट्टालाच भेटली आणि सगळीकडे व्हिडिओज पाठवत सुटली. तेव्हा प्रिया म्हणते की अण्णा, या साक्षी आणि तुमचा काही भरोसा नाही, तुम्ही कधी पलटतील आणि पाठीत खंजीर खुपसतील ना, तेव्हा वेळीच सावध व्हायला हवं. म्हणून मी हे सर्व तुम्हाला डोळे उघडण्यासाठी केलं आणि मी काय करू शकते ना याची तुम्हाला मी जाणीव करून दिली आणि ही फक्त एक झलक तुम्हाला पाठवली. खरा सिनेमा मी काय थोडेच कोर्टात जाऊन दाखवणार होते काय? तेव्हा आता हसतच आता महिपत म्हणतो की जाऊ दे ना प्रिया आता, आणि हे सगळं विसरून आता आपण पुन्हा कामाला लागू. साक्षीला कसे त्या विलासच्या खुनाच्या प्रकरणातून बाहेर काढायचे आणि तन्वी बनून तुला सुभेदारांची सून व्हायची आहे ना, त्या अर्जुनची तुला बायको व्हायचं असेल तर मग तू आमच्यासोबत आमच्या बाजूने राहा आणि आम्ही जे सांगेल ना तसेच कर. तन्वी म्हणते की मी अगोदरही तुम्ही सांगेल तसेच करत होते, पण आता तुम्हाला जास्तीचे दात फुटले होते ना, म्हणून मी ते थोडेसे घशात घातले. तेव्हा आता पुन्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर ठीक आहे असे म्हणत आता प्रिया पुन्हा महिपत साक्षीच्या गोटात आलेली असते. त्यानंतर आता नागराज आणि प्रिया तिथून निघून जातात. पण आता नागराज हा महिपतला फोन करतो आणि नागराज आता महिपतला म्हणतो की महिपत, बघितलं का त्या प्रियाला कसं शिंग फुटलं आहे आणि लवकरच आता आपल्याला तिचा गेम वाजवला पाहिजे. तिने हे सर्व करायच्या आत आपल्याला तिला ढगात पाठवायचं आहे. तर महिपत म्हणतो की नागराज सेठ, तुम्ही काही काळजी करू नका, मला हे चांगलंच समजलं आहे आणि हिचा गेम कसा वाजवायचा ना ते तुम्ही आता बघतच राहा. हिच्याकडील सर्व कामे हळूहळू आपल्याला काढून घ्यायची आणि हिच्या हातात काहीही येऊ द्यायचं नाही आणि सरळ हिला ढगात पाठवायचं आहे. तर आता नागराज खूप खुश झालेला असतो. नागराज म्हणतो की महिपत, एकदा का तन्वीची म्हणजे किल्लेदाराची प्रॉपर्टी माझ्या हातात आली ना की लगेचच तिला उडून टाक. तेव्हा महिपत म्हणतो की तू काही काळजी करू नकोस. तर आता इकडे सगळं घडल्यानंतर चैतन्य आणि अर्जुन पुन्हा आश्रमात साक्षीच्या विरोधात आपल्याला काही पुरावा मिळतो का हे यासाठी आता प्रयत्न करत असतात. काहीही करून विलासच्या खुनामागे साक्षीचा हात आहे याचा आपल्याला पुरावा मिळालाच पाहिजे.
यासाठी आता अर्जुन आणि चैतन्य कामाला लागलेले असतात. पण आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, आपल्याला काहीतरी वेगळं पाऊल उचलावं लागेल आणि साक्षीच्या विरोधातला हा पुरावा समोर आणावाच लागेल. आणि आता या प्रियाने घोळ घालून ठेवला आणि आपले कामातील लक्ष विचलित करून आपला वेळही खाल्ला. अर्जुन म्हणतो की बरं जाऊ दे चैतन्य, आता आपल्याला पुढे काय करायचं यासाठी आता आपण कामाला लागू. इकडे आता संध्याकाळ होता चैतन्य अर्जुनच्या ऑफिसमधून आता त्याच्या बाईकवरून जात असतो. पण त्याच वेळेस मात्र एक भयानक घटना घडते आणि समोरून बाईकवरून जात असताना चैतन्याचे लक्ष आता शेजारीच असलेल्या घरामध्ये जात असलेल्या प्रतिमाकडे जाते आणि ताबडतोब आता चैतन्य त्याची बाईक थांबवतो आणि बारकाईने प्रतिमाकडे बघू लागतो. आणि त्या क्षणी ही प्रतिमा आत्यासारखी दिसणारी बाई कोण असा आता चैतन्य विचार करतो. इकडे आता प्रतिमा घरामध्ये गेलेली असते. तर आता बाईक थांबवून हळूच चैतन्य त्या घराच्या दरवाजासमोर येतो. तर आता घरामध्ये जाताच प्रतिमा ताटात तांदूळ निसत असते आणि आता दरवाजात येताच चैतन्य प्रतिमाला बघतो आणि जवळून आता प्रतिमाला बघताच चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि ही बाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून रविराज सरांची प्रतिमा आत्याच असल्याचे आता चैतन्याच्या लक्षात आलेले असते. ताबडतोब चैतन्य आता आतमध्ये येतो तेव्हा चैतन्याला बघताच आता प्रतिमा चैतन्यकडे बघू लागते. तर आता चैतन्य म्हणतो की प्रतिमा आत्या, तुम्ही इथे आणि तुम्ही ही काय अवस्था करून घेतली? तर आता प्रतिमाला काही बोलता येत नसते. तेव्हा प्रतिमा चैतन्यकडे बघत हाताने खुणावत म्हणते की कोण आहे तुम्ही आणि कशाला इथे आलात? तर आता चैतन्याला अजून मोठा धक्का बसतो. तर आता चैतन्य म्हणतो की अहो, तुम्ही मला ओळखलं नाही? मी चैतन्य. बरोबर आहे, तुम्ही मला कसं ओळखताल, कारण मी तेव्हा खूप लहान होतो. तर आता प्रतिमा काहीही बोलत नसते. तेवढ्यात आता चैतन्य म्हणतो की नाही प्रतिमा आत्या, आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्यासोबत चला, रविराज सर तुमची तिकडे वाट बघताय. तर लगेचच आता जवळ येत चैतन्य हाताला धरून प्रतिमाला घेऊन जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता प्रतिमा चैतन्याचा हात हिसकवते आणि पुन्हा त्याला खुणावू लागते. तर आता चैतन्याला प्रतिमाचे ते वागणे खूप विचित्र वाटलेले असते. चैतन्य म्हणतो की अहो प्रतिमा आत्या, असं काय करताय, चला तिकडे रविराज सर तुमची वाट बघतात. पण प्रतिमा यायला तयार नसते. तर आता लगेच चैतन्य विचार करतो की नक्कीच यांच्या डोक्यावर काही परिणाम झाला की काय. आणि ताबडतोब आता चैतन्य मोठ्या हुशारीने अर्जुनला फोन करतो. तेव्हा आता अर्जुनला फोन करून चैतन्य प्रतिमा जिवंत असल्याचे सत्य कसे अर्जुनला सांगतो आणि सत्य समजताच अर्जुन आता रविराजला घेऊन वाऱ्याच्या वेगाने कसा प्रतिमाच्या घरी येतो आणि रविराज प्रतिमाची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.